श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, कसली काळजी, कसली भीती, तुझा देव तुझ्या सोबत असताना मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. पुढे जा, तुला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त कर. बाळा, ज्याप्रमाणे मी तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी कोणाचीही परवानगी घेत नाही, त्याचप्रमाणे तुम्ही माझ्यावर प्रेम आणि सेवा करण्यासाठी कुणाचीही अनुमती घेऊ नका, कारण तुमच्या मनात येणारी सेवा ही तुमच्यासाठी सर्वोत्तम असेल. जर तुम्हाला माझे नाम घेण्याची आवड निर्माण झाली असेल तर सतत माझे नाम जाप करा. जर तुम्हाला माझ्या भजनांमध्ये मन लागत असेल तर ते करा, त्यानेही मी प्रसन्न होईल. जर तुम्हाला त्या तारक मंत्रात ती दिव्य शक्ती जी माझीच आहे ती जाणवत असेल तर तो मंत्र अत्यंत श्रद्धेने पवित्र मनाने म्हणत चला. तुमचा स्वर्गीय पिता तुमच्या निरंतर पाठीशी उभा असताना तुम्हाला दुःख, संकट आणि त्रासांची काळजी करण्याची आवश्यकता नाही, कारण देव तुमच्यासाठी निरंतर कार्य करत आहे याचा अनुभव तुम्हाला येऊ लागेल. ज्या क्षणाला तुम्हाला हरलेसारखे वाटत आहे त्या क्षणाला देवाचे स्मरण करा आणि ते नित्य करावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो, कारण माझ्या प्रतिबिंबात, माझ्या आशीर्वादात तुम्ही निरंतर असावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. जेव्हा तुम्ही तुमच्या इच्छा मला सांगता, प्रार्थना करता, तर प्रार्थनेवर संपूर्ण विश्वास ठेवा की प्रार्थना कार्य करत आहे. देव माझ्यासाठी माझ्यापर्यंत येऊन मला आशीर्वादित करतील यावर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलींची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर राहो यासाठी देवाकडे प्रार्थना करा आणि ती विश्वासाने करा, कारण देव तुमच्या इच्छा पूर्ण करतील.
स्वामी म्हणतात, देव म्हणतात, बाळा डगमगू नकोस. तू जेव्हा उभा राहशील तेव्हा स्थिर राहा, कारण तुझ्या मनातले अनेक प्रश्न घालवणारा हा संदेश असेल. ज्या क्षणाला तू या संदेशाला ऐकशील तेव्हापासून तुझ्या आयुष्यात खूप काही सुखद परिवर्तन तुला अनुभवायला येणार आहे. तुमचे नकारात्मक विचार अगदी या क्षणाला थांबव असे मी तुम्हाला आशीर्वाद प्रदान करतो आणि पुढील काही क्षणात तुम्ही माझे आशीर्वाद चमत्कारांच्या रूपात आकर्षित कराल. ज्यांना कुणाला खूप काही असे त्रास आहेत जे शारीरिक व्याधींनी ग्रस्त आहेत, त्यांनी फक्त नामस्मरण करावे. त्यांनी व्रत उपासना जर होत नसेल तर नामस्मरणही जरी केले तरीही मी त्यावर प्रसन्न होईल. जेव्हा तुमची शारीरिक शक्ती कमी असते तेव्हा फक्त देवाचे ध्यान करूनही तुम्ही देवापर्यंत, देवांच्या आशीर्वादापर्यंत पोहोचू शकता. फक्त तुम्ही नित्यस्मरण केले पाहिजे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्यावरचे अटळ संकट टाळल्या गेले आहे. तुझी चिंता, तुझी काळजी तुझा देव घेत आहे. याचा अनुभव तुला लवकरच प्राप्त होईल. विश्वास ठेव, तुझ्यावरून कितीतरी संकट आता दूर केली आहेत. जेव्हा तुम्ही देवाकडे येता, त्या कठीण आव्हानांचा सामना करता, तेव्हा देव तुम्हाला हात धरून उभे करतात. त्या कठीण परिस्थितीतही तुम्हाला ती शक्ती प्रदान करतात. ते खूप काही असे देतात ज्यामुळे तुमच्या जीवनात असे काही परिवर्तन घडू लागते जे शुभ आहे, जे आनंदी आहे. त्यासाठी तयार व्हा, कारण देवाने तुमची निवड करूनच तुमच्यापर्यंत हा संदेश पाठविला आहे. स्वामी म्हणतात, बाळा थकल्यासारखे झालो आहे असे वारंवार म्हणू नकोस, कारण तुझा थकवा दूर करणारा माझा आशीर्वाद तुला प्राप्त होईल. ज्या क्षणाला तुला थकलेले वाटते त्या क्षणालाही थांबू नकोस, तुझे प्रयत्न थांबवू नकोस, कारण अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा तू माझे चमत्कार आशीर्वाद प्राप्त करशील. तू थकू नये म्हणून मी तुझ्यासाठी माझे आशीर्वाद पाठवत आहे. तू उभा राहावा, कितीही कठीण काळ असला तरी त्यात तू यशस्वी व्हावा हा माझा आशीर्वाद तुझ्या सोबत असताना तुला थकवा येणार नाही. तुझी प्रगती वेगवान गतीने पुढे जात राहील, त्यासाठी सज्ज हो. बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझ्यावर माझे आशीर्वाद येत आहेत.
स्वामी म्हणतात, मागील काही चुकांसाठी दुसऱ्यांना दोष देत बसू नका. तुमच्या हातून काही चुका झाल्या असतील तर त्यासाठी त्या स्वीकार करा आणि यानंतर माझ्या हातून कुठलीही चूक देवा घडू देऊ नकोस असे टाईप करा, कारण देव तुमची रक्षा करत आहे. तुमच्या हातून कुठलेही पाप घडू देणार नाही, कोणत्याही चुकीच्या गोष्टी घडू देणार नाही. यासाठी देवावर विश्वास ठेवा. तुमचा चांगुलपणाच तुमच्या कामी येणार आहे. तुम्ही जे काही चांगले कराल, जे काही सत्य बोलाल आणि तुमच्यासाठी देव कार्य करत असल्याचे तुम्हाला जाणवेल. सतत तुमच्याकडून काहीतरी खूप काही चांगले मिळवून घेण्यासाठी जे लोक, जे शत्रू तुमचा पाठलाग करतात, तुमच्यापर्यंत येतात, तुमच्याशी फक्त गोड बोलतात, त्यांच्यापासूनही आता तुम्हाला दूर करणारे आशीर्वाद प्राप्त होतील. जे फक्त तुमच्याजवळ येतात ते तुमचा फायदा घेण्यासाठी, तुमच्याशी गोड बोलतात ते तुमच्याजवळून काहीतरी घेण्यासाठी, तेव्हा अशा शत्रूंपासून देव तुम्हाला सावध करील, यावर विश्वास ठेवा. देवाची लीला अनंत अफाट आहे, जी आजपर्यंत कुणाच्याही लक्षात आलेली नाही. देवाच्या लीला जाणण्यासाठी देवाचे स्मरण नित्य करणे आवश्यक आहे. श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करणे अत्यंत प्रभावशाली आहे. तेव्हा तुम्हीही देवाच्या नामात राहा. देवाच्या नामात राहिल्याने तुम्ही अनेक संकटांवर मात करू शकाल. तुमचे मनोबल वाढेल, तुमच्या जीवनातील ते संकटे दूर होतील आणि तुम्हाला सुखाचा आनंदाचा मार्ग दिसेल. स्वामी म्हणतात, जेव्हा वेळ कठीण वाटते, जेव्हा सर्व काही संपले वाटते, तेव्हा तू तुझ्या पायावर प्रयत्न कर आणि फक्त विश्वास ठेव तर तुझ्या देवावर आणि कार्य प्रारंभ कर. बघ, तुला यश प्राप्त होईल. ज्या ठिकाणी तुला अपयशाचा सामना करावा लागला होता त्या ठिकाणी तुला आता मोठ्या यशाची हमी देणारे आशीर्वादही प्राप्त होतील. सर्व काही मागील विसरून जा आणि पुढील असे काही प्राप्त कर जे फक्त तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच असेल. देव म्हणतात, बाळा, कठीण काळातही मी तुझ्या बरोबर असेल. कुणाकडूनही अपेक्षा ठेवू नकोस. फक्त माझ्यावर आणि स्वतःवर विश्वास ठेव, कारण तुझा देव सतत तुझ्या पाठीशी उभा असल्याचा तुला भास होईल आणि त्यामुळे तू अनेक कार्य पार पाडशील. बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत आहेत याचा तुला अनुभव देखील येईल.
स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा अधिक भरोसा बसेल, कारण आता तुला ते आशीर्वादही प्राप्त होतील ज्याची तू कधी अपेक्षा सोडली होतीस. ते तुझ्या मार्गात येईल जे तुझ्यापासून दूर गेलेले आहे. होय बाळा, मग ते एखादे नाते असो किंवा एखादे कार्य असो, जर तुम्ही त्यासाठी प्रयत्न करून सोडले होते, ती आशाही सोडली होती, पण आता तुमची आशाही पूर्ण होईल. तुम्हाला तेही प्राप्त होईल जे तुम्हाला हवे आहे. तेव्हा देवावर विश्वास करा, श्रद्धा ठेवा, भक्तीने देवाकडे या, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत असल्याचे तुम्हाला अनुभव करायचे आहेत. म्हणूनच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकत आहात. स्वामी माऊलीची कृपा तुमच्यावर, तुमच्या सहपरिवारावर राहो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.